आपण पाहत आहेत pratham news channel. नगरमध्ये खासदार कार्यालयात ओमी कालानी यांचे कट्टर समर्थक व समाजसेवक सुनील गायकवाड यांच्या पत्नी शितल गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्सवात साजरी करण्यात आला. ओमी कालानी साहेबांनी केक कापून त्यांचे स्वागत केले. यावेळी ओमी कालानी यांनी सुनील गायकवाड यांचे कौतुक केले. ते माझे जुने कार्यकर्ते आहेत. ते गोल मैदान परिसरात समाजसेवेचे काम करतात. ते नेहमी गोल मैदानमध्ये गरीब हातगाडींसाठी काम करतात. या कार्यक्रमामध्ये शिवसेनेचे हरविंदर गुल्लर, शिवसेनेचे प्रमोद पांडे आणि इतर कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये डोंबिवली कार्य जिल्हाध्यक्ष प्रमिलाताई सावंत यांनी ओमी कालानीचे फुलगुच्छ देऊन स्वागत केले आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा विजय निश्चित आहे असे घोर उद्गार केले.
हमारे शीतल मैडम जो हमारे सुनील जी के मिसेज हैं, सुनील हमारे बहुत पुराने टीओके के कार्यकर्ते हैं. मेरे ख्याल से सबसे पुराने सुनील जी रहेंगे. इनका फूलों का दुकान है अच्छा गोल मैदान पे.
To you, happy birthday to you, happy birthday ताई.
भाई मेरे हस्ते जी भाई. Hello hello hello
हमारे शीतल मैडम जो हमारे सुनील जी के मिसेज हैं, सुनील हमारे बहुत पुराने टीओके के कार्यकर्ते हैं. मेरे ख्याल से सबसे पुराने सुनील जी रहेंगे. इनका फूलों का दुकान है अच्छा गोल मैदान पे. उनका जन्मदिन है. पूरे कलानी परिवार, पूरे टीओके परिवार, पूरे सेना परिवार की तरफ से बहुत सारी शुभकामनाएं.
आमच्या pratham news चॅनलला पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.